स्क्रीनचा प्रॉब्लेम होता, आता याचा प्रॉब्लेम येतोय का? बोला की कमेंट आली होती. जय शिवराय शेतकरी मित्रांनो. तर जे शेतकरी चॅनलवरती नवीन आले आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण जे अपडेट आहे तर ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. कारण काही टेक्निकल इश्यूमुळे किंवा काही खराबी असल्यामुळे आपल्या चॅनलवरील जे लाईव्ह आहेत तर त्यामध्ये व्हॉइस रेकॉर्ड होत नव्हता किंवा जे स्क्रीन आहे तर ती थ्री सिक्स्टी म्हणजे फुल मोबाईल जसं आपण फिरवतो अशा पद्धतीने ती स्क्रीन फिरत होती. तर आता जे शेतकऱ्यांचे सोलार पंपाचे प्रश्न आहेत, खूप सारे कमेंट देखील आलेले आहेत. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी व्हॉट्सअप ग्रुपवरती देखील जे प्रश्न आहेत तर ते पर्सनल एस एम एस करून विचारलेले आहेत. तर अशा सर्व प्रश्नांचा जो लाईव्ह आहे तर तो आपल्यासमोर घेण्यासाठी अशा प्रकारे आपण आता नवीन सेटअप जो आहे तर तो इन्स्टॉल केलेला आहे. तर आता बघू शकता आपण यामध्ये काही ज्या ठराविक कमेंट्स आहेत तर त्या आलेल्या आहेत. याबरोबर काही नवीन जे प्रश्न आहेत तर ते देखील मी आपल्याला सांगणार आहे या कमेंट व्यतिरिक्त. त्यामध्ये आपले जर प्रश्न असतील तर त्यावरती उपाय काय असणार आहे तर ते आपण याच्या माध्यमातून जाणून घेऊ शकता. त्याआधी आता पुन्हा एकदा जे शेतकरी चॅनलवरती नवीन आले असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. तर magel tyla solar pump ही जी सोलार पंपची नवीन योजना सुरू झाली आहे, साधारण या योजनेअंतर्गत दर दिवसाला आठशे सत्तेचाळीस किंवा साडेआठशे या प्रमाणामध्ये solar pump जे आहेत तर ते इन्स्टॉल करण्याचे मुख्यमंत्र्यांनी आवाहन केलेले आहेत किंवा झालेच पाहिजे असं सांगण्यात आलेलं आहे त्यांनी अधिवेशनामध्ये. तर त्यामुळे आता शेतकऱ्यांनी घाबरून जायचे काही कारण नाही. ज्या शेतकऱ्यांनी पेमेंट केले आहेत तर अशा शेतकऱ्यांना पंप भेटणारच आहे. त्याचबरोबर काही शेतकऱ्यांनी फक्त अर्ज नाही म्हणून किंवा साधे डॉक्युमेंट देऊन केले आहेत, त्यामध्ये त्यांच्या पाण्याचा स्रोत वगैरे नव्हता. जसे की आपण बघू शकता या ठिकाणी कमेंट आली, पाण्याचा स्रोत किंवा जलस्रोत उपलब्ध नाही यामुळे माझा जो अर्ज आहे तर तो नामंजूर झाला. आता यावरती उपाय काय? तर मित्रांनो, मी सुरुवातीपासून आपल्याला सांगतोय की आपला जो अर्ज आहे महावितरण विभागामध्ये केलेला असू द्या किंवा महाडीबीटी असू द्या किंवा मग मेडा जी कुसुमची वेबसाईट होती त्यावरती जर अर्ज आपण केलेला असेल तर त्या ठिकाणी म्हणजे जेवढ्या पण वेबसाईटवरती आपण अर्ज केलेला आहे तर त्या ठिकाणी आधार कार्ड एक कॉमन होतं. त्याचबरोबर आधार कार्डचा जो नंबर आहे तर तो आधार कार्ड नंबर आपण प्रत्येक ठिकाणी एकाच वेळेस रजिस्टर करू शकतो. कुठल्याही एका वेबसाईटवरती एकाच वेळेस रजिस्ट्रेशन करून या योजनेचा लाभ आपण घेऊ शकतो. साधारण पंचवीस वर्षापर्यंत याची जी मुदत आहे तर ते असणार आहे सोलार पंपची, ज्या शेतकऱ्यांना पंप इन्स्टॉल झाले आहेत. त्यामुळे आता ज्या शेतकऱ्यांचे रिजेक्ट झाले असतील त्यांनी जे पाण्याचा स्रोत, आता यांचा जो पाण्याचा स्रोत उपलब्ध नाही किंवा सातबारावरती लावलेला नाही, तर आपण जे पाण्याचा स्रोत असेल आपल्याला तर तो सातबारावरती लावून नवीन अर्ज करून बघा. magel tyla solar pump जी वेबसाईट आहे याविषयीचा आपण कालच व्हिडिओ बघितला वेंडर सिलेक्शनसाठीचा. जर आता जे शेतकरी नवीन असतील किंवा ज्यांनी आत्ता आत्ता पेमेंट केले तर त्या शेतकऱ्यांनी तो बघून घ्या. वेंडर सिलेक्शनची अतिशय सोपी प्रोसेस आहे. त्यामध्ये बऱ्याच साऱ्या कंपन्या ज्या आहेत तर ते नवीन आलेल्या आहेत. काही ज्या स्टँडर्ड कंपन्या आहेत किंवा ज्या कंपन्यांना शेतकऱ्यांची जास्त मागणी आहे अशा कंपन्या आपण मागील काही व्हिडिओमध्ये बघितले होते, त्यांचे रिव्ह्यू देखील आपल्याकडे अवेलेबल झालेले आहेत, तर ते आपण बघून घ्या. म्हणजे आपल्याला एक बेसिक माहिती जी आहे तर ती भेटून जाईल. आता आपण बघू शकता की हे जी कोणती कंपनी आहे सोलार, तर आपल्यासमोर आता इथे दिसत असेल. हे जो व्हिडिओ आहे तर हा एक शॉर्ट व्हिडिओ टाकलेला होता आपल्याला एका शेतकऱ्याकडून आलेला होता. यामध्ये त्यांची जी सोलारची मोटर आहे तर ती वरच ट्रायल घेताना खराब निघलेली आहे मित्रांनो. त्यामुळे आपण कंपनी सोलार पंपाची जी कंपनी सिलेक्ट करत आहात तर त्याविषयीची बेसिक माहिती किंवा त्या कंपनीचं जे मटेरियल आहे तर ते कुठल्या कंपनी एकत्र करून येत आहे आपल्याकडे, तर याच्याविषयीची माहिती आपण एकदा कॉलद्वारे किंवा त्या कंपनीशी कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. तर यामध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांची फसवणूक देखील होते की प्लेट घेऊन जा, नंतर मोटर किंवा जो पंप आहे तर तो नंतर आणून देतो. दोन महिने जातात तरी देखील शेतकऱ्यांना जो पंप आहे किंवा जी मोटर आहे सोलार पंपची तर ती भेटलेली नाही. याचे असे कारण आहे मित्रांनो, कारण बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना असं सांगून सांगून याचं मटेरियल त्याला त्याचं मटेरियल त्याला दिलं जात आहे असं शेतकऱ्यांनी स्वतः आपल्याला एस एम एसद्वारे सांगितलेलं आहे. त्यामुळे आपण आपला पंपाचा जो सेटअप आहे तर तो संपूर्ण उचला, लवकरात लवकर पंप इन्स्टॉलेशन होण्याचे देखील चान्सेस जे आहेत तर ते आता आहे. त्यामुळे जे कोणी शेतकऱ्यांनी नवीन अर्ज केलेले असतील त्यांनी पेमेंटचा ऑप्शन बघा, पेमेंट कंप्लीट झालेला असेल तर वेंडर सिलेक्शनसाठी आलेले आहे. आता इथून पुढे सर्वे सुरू जो आहे तर तो काल परवापासून जो लाईनमॅनचा सर्वे आहे किंवा सेल्फ सर्वे आहे तर याची प्रोसेस सुरू झालेली आहे. त्याविषयी आपल्या चॅनलवरती लवकरच एक रेकॉर्डेड व्हिडिओ येणार आहे, त्यामुळे सांगतोय की चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आता पुढची कमेंट जी आहे तर ती पैसे भरून एक महिना झालेला आहे तरी मला अजून वेंडर सिलेक्शन येईना, वैजापूर तालुका आहे. तर मित्रांनो आमच्या संभाजीनगरमधील जो वैजापूर तालुका आहे त्या ठिकाणी जे शेतकऱ्यांनी कमेंट केली आहे, आता यांची कमेंट येऊन खूप सारे दिवस झाले पण काही टेक्निकल प्रॉब्लेम, त्याचबरोबर मी स्वतः बाहेर असल्या कारणाने लाईव्ह घेतला आणि उशीर लागतोय. तर आता इथून पुढे जे लाईव्ह आहे तर ते कंटिन्यू असणार आहे याच वेळेला. त्यामुळे जर आपले काही प्रश्न असतील तर ते खाली आपण जे आपलं लाईव्ह आहे तर या लाईव्हच्या माध्यमातून विचारू शकतात. तर आता या ठिकाणी आवाज येत नसल्यामुळे शेतकरी म्हणतात की बोला की आता यामध्ये सोलर पंपची जी माहिती आहे तर तीच आपण देत आहोत. तर सोलर पंपविषयी आपल्याला अजून काही माहिती हवी असेल किंवा हा लाईव्ह संपल्याच्या नंतर आपण याचा कदाचित हा व्हिडिओ बघत असाल तर आपण प्रश्न विचारले तर पुढील लाईव्हमध्ये आपले जे प्रश्न आहेत तर ते आपण घेऊयात. तर पैसे भरून आता एक महिना झालेला आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी पैसे भरलेले आहेत तर त्या शेतकऱ्यांना व्हेंडर सिलेक्शनसाठी एस एम एस जो आहे तर तो आलेला आहे. आता काही शेतकऱ्यांना एस एम एस येण्यासाठी जे न येण्याचे जे कारण आहे तर रिचार्ज नसणे, त्याचबरोबर काही शेतकऱ्यांना डायरेक्ट कॉल जर ओ टी पी मागतायत. यामध्ये आता सर्वात महत्त्वाची गोष्ट हीच आहे की शेतकऱ्याकडून फक्त ओ टी पी घेतला जात आहे. ओ टी पी दिल्याच्या नंतर समोरचा जो व्यक्ती आहे तर तो त्या शेतकऱ्याचं जे व्हेंडर सिलेक्शन आहे तर ते करून देत आहे. मित्रांनो, तो एक कंपनीचा व्यक्ती आहे, त्यांच्याकडे आपली जे एम के I D वगैरे आहे तर तो दे-, देण्यात आलेली आहे. व्हेंडर सिलेक्शनसाठी जो ओ टी पी लागतो तर तो फक्त आपल्याकडून घेतात. फक्त खात्री करा की व्हेंडर जे आहे तर ते चांगल्या कंपनीचं आहे आणि कंपनीचाच व्यक्ती आहे. तर व्हेंडर सिलेक्शन करणं अगदी सहज सोपी पद्धत आहे. त्यामध्ये आपल्याला, अ, कोणालाही ओ टी पी देण्याची वगैरे काही आवश्यकता नाही. जर आपण आपला चॅनलवरचा काल जो अपलोड केलेला व्हिडिओ आहे जर तो बघितला तर आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये आपण आपलं कंपनी सिलेक्शन, व्हेंडर सिलेक्शन जे आहे तर ते करू शकता. आता यामध्ये बेस्ट ज्या कंपनी आहेत तर त्या मी आपल्याला थोडक्यात सांगतो. टाटा आहे, त्यानंतर शक्ती सोलार आहे, जुना सोलार आहे, लुबी सोलार आहे, अ, इकोझेन आहे. त्याचबरोबर, अ, आयकॉन आणि इकोझेन ही सेम कंपनी आहेत. याचीच आपले जे, अ, लाईव्ह व्हिडिओ जे आपण याआधी करत होतो तर दोन्ही, अ, ठिकाणी किंवा दोन तीन ठिकाणी जे शेतकऱ्यांचे पंप आहेत तर ते इकोझेन कंपनीचेच आहेत. ते देखील, अ, आता जवळपास दोन ते अडीच वर्षे पंप सेटअप होऊन म्हणजे पंपाचे इन्स्टॉलेशन होऊन झालेलं आहे. कुठल्याही प्रकारचे त्या पंपाला आतापर्यंत अडचण जी आहे तर ती आलेली नाही. त्यामुळे, अ, अशा प्रकारच्या ज्या कंपन्या आहेत तर त्याचबरोबर त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर देखील देण्यात आलेले आहेत. तर आता, अ, आशा करतो की ज्या शेतकऱ्यांनी प्रश्न विचारले होते तर त्यांना, अ, त्यांच्या प्रश्नाचे उत्तर भेटलेले असतील. जर आपले काही प्रश्न असतील तर आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. ज्यांचे अर्ज नामंजूर झाले त्यांनी, अ, magel tyla solar pump या योजनेअंतर्गत अर्ज जो आहे तर तो करून बघा. जर, अ, नाही झालं तर महावितरण विभागामध्ये, अ, स्पेशल डीपीचे जे कोटेशन असते तर ते कोटेशन घ्या, जेणेकरून आपण सोलार पंपाचा लाभ बसून वगळलेले असताना पण दोन्ही योजनेतून तर solar pump, अ, आपल्याला ज्यावेळेला आपण कोटेशन घेतात तर त्या कोटेशनच्या जागेवरती आपल्याला solar pump घ्या असं सजेस्ट केलं जाईल किंवा सांगितलं जाईल की, अ, डीपी किंवा जी सिंगल फेजची डीपी आहे ती घेण्यापेक्षा आपण solar pump प्रेफर करा किंवा solar pump घ्या, याचे असे असे फायदे आहेत. त्यावेळेला आपल्याला solar pump जो आहे तर तो भेटून जाऊ शकतो. त्यासाठी देखील आपल्या पाण्याच्या स्रोतची नोंद आपल्या सातबारा उतारावरती असणं आवश्यक आहे आणि ती सामायिक नसताना ज्या शेतकऱ्यांचे किंवा ज्या लाभार्थ्याचे नाव आपण अर्ज करत आहात तर त्याच लाभार्थ्याचे नाव असायला पाहिजे. तर धन्यवाद मित्रांनो.